माझं नाव सुलेखा आहे. माझ्या आई-वडिलांना खूप वर्ष काहीच मूलबाळ नव्हते. वेगवेगळ्या प्रकारची औषधे घेऊन त्यांना लग्नाच्या 20 वर्षानंतर मी झाले. खूप वर्षानंतर आपल्याला बाळ झाल्यामुळे माझे आई-वडील खूप आनंदी होते. घरी गडगंज संपत्ती असून एवढ्या दिवस त्यांनी दुःखात काढले होते. मी एकुलती एक असल्यामुळे माझे आई-वडील माझा खूप लाड करत होते. ते मला न मागताच प्रत्येक गोष्ट आणून द्यायचे. मला तर मी स्वतः एखादी राजकुमारी असल्यासारखं वाटत होतं. राहायला बंगला, फिरायला गाडी होती. घरी खूप मोठी शेती होती. शेतात नोकर चाकर काम करत होते. एके दिवशी आम्ही सर्वजण शेतात असताना मी फार्म हाऊसवर उभा होते आणि माझे आई बाबा एका झाडाखाली काहीतरी बोलत होते. पावसाळ्याचे दिवस होते. अचानक वीज कडकडली आणि त्या झाडावर पडली. तेथेच माझे आई बाबा मरण पावले. माझ्या डोळ्यासमोर हे सर्व घडलं होतं, म्हणून या गोष्टीचा माझ्या मनावर खोलवर परिणाम झाला. आमच्या इथे कामाला असलेले रामू काका आता माझा सांभाळ करू लागले होते. त्यांनी मला आई वडिलांपेक्षा जास्त जीव लावला. हळूहळू मी मोठी होऊ लागले. मी तरुण झाल्यानंतर रामू काकांनी एक चांगला मुलगा पाहून माझे लग्न लावून दिले. मला खूप चांगला नवरा भेटला होता. तो माझ्या घरीच माझ्या बंगल्यावर राहत होता. माझा नवरा तर दिवसा देखील माझ्याबरोबर काही पण करायचा. माझं लग्न करून रामू काका काम सोडून गेले होते, कारण आता ते खूप थकले होते. आता एवढ्या मोठ्या बंगल्यात मी आणि माझा नवरा दोघेच राहत होतो. आई बाबा गेल्यानंतर कुठेतरी मला माझ्या नवऱ्यापासून सुख मिळू लागले होते, पण ते देवाला मंजूर नव्हते. माझ्या नवऱ्याला एक कुत्रा चावला. पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर माझा नवरा देखील मृत्युमुखी पडला. 2-3 दिवस मी खूप रडले आणि रागाने मी हातात काठी घेऊन त्या कुत्र्याला मारण्यासाठी निघाले, पण त्याची ओळख मला पटत नव्हती, म्हणून मी विषारी पेढा देऊन त्याला मारले. पण त्यानंतर असं कळालं की तो कुत्रा नसून एक मादा कुत्री आहे. म्हणजे माझ्याकडून चुकून एक कुत्री मरण पावली होती. मला या गोष्टीचं खूपच वाईट वाटलं. मी रागामुळे याचा विचार केलाच नाही की हा पेढा दुसरा कोणी खाऊ शकतो. जेव्हा मी माझ्या शेताकडे जात होते तेव्हा त्या मेलेल्या कुत्रीजवळ 2-3 लहान छोटी पिलं येऊन मरून गेली होती. ते दृश्य पाहून तर माझ्या मनाला खूपच वाईट वाटलं. माझ्याकडून खूपच मोठे पाप घडले आहे असं मला वाटू लागलं. म्हणून मी त्या परिसरामध्ये अजून काही पिलं आहेत का याचा शोध घेऊ लागले. त्या परिसरामध्ये अजून 2-3 पिलं मेलेली होती. ते पाहून तर मला खूप अश्रू येऊ लागले. मी परत निघणार तेव्हाच एका गवताच्या ढिगाऱ्यातून लहान कुत्र्याचा आवाज आला. मी धावतच त्या ढिगाऱ्याजवळ गेले आणि तेथील गवत बाजूला करून पाहिले.
तेव्हा त्या खाली खूपच गोंडस विटकरी रंगाचे छान कुत्र्याचे पिल्लू होते. बहुतेक ते 2-3 दिवसापासून उपाशी होते. मला समजले की ते पिल्लू त्या मेलेल्या कुत्र्याचेच होते. मी त्या पिलाला हळूच उचलले आणि माझ्याजवळ घेतले. त्याला मी घरी नेले, छानपैकी आंघोळ घातली. ते कुत्र्याचे पिल्लू खरंच खूप भुकेलेले होते. भरपूर खाऊन ते पिल्लू शांत झोपी गेले. ते कुत्र्याचे पिल्लू घरी आणल्यापासून माझ्या मनाला थोडी शांती लाभली. मग मला देखील गाढ झोप लागली. अचानक सकाळी पहाटेच्या वेळेस माझं पांघरून कोणीतरी ओढत होते. मी पाहिले तेव्हा ते कुत्र्याचे पिल्लू दाताने माझं पांघरून ओढत होतं. त्याच्याकडे पाहून मला खूप हसू आलं. गंमतच करत होते ते. असाच महिना निघून गेला. त्या पिलाचं नाव मी मोती ठेवलं होतं. मोतीमुळे मला जीवन जगण्यात थोडा रस येऊ लागला होता. माझ्या मनाची अवस्था चांगली झाल्यानंतर शहरातील माझ्या वडिलांचं कपड्याचं दुकान मी परत सुरू केलं. दररोज मी त्या छोट्याशा मोत्याला घेऊन दुकानात जाऊ लागले. हळूहळू दुकानामध्ये गिराईक वाढू लागले. घरचे आणि दुकानाचे काम मला होत नव्हते, म्हणून मी घरी कामाला एक नोकर ठेवला. तो एक राजस्थानी तरुण मुलगा होता. त्याला स्वयंपाक देखील खूप छान येत होता. माझ्या मोत्याला तर त्याने बनवलेली चपाती खूपच आवडली. पण त्या तरुण मुलाला राहण्यासाठी जागा नव्हती, म्हणून तो माझ्याच बंगल्यावर राहू लागला. तसा तो इमानदार होता. त्याचं नाव राजेश आहे. असेच वर्ष निघून गेले. आमचा मोत्या खूपच मोठा झाला होता. वर्षभरातच इतर कुत्र्यांपेक्षा मोत्या मोठा दिसू लागला होता. तरी पण तो एकदम लहान असल्यासारखं करायचा. लहानपासूनच मोत्या माझ्याजवळ झोपण्यासाठी असायचा. त्याला एक मिनिट देखील माझ्याशिवाय करमत नव्हतं. दररोज सकाळी तो मला उठवत होता. काही काम माझ्या ध्यानातून गेले की मोत्याच मला ध्यानात आणून द्यायचा. मोत्यामुळे मला कशाचीच कमी वाटत नव्हती. मला कधीच वाटलं नाही की तो एक जनावर आहे. काही दिवसांनी राजेशची बहीण देखील आमच्या बंगल्यावर नोकर म्हणून काम करण्यासाठी आली. आता मी खूपच बिनधास्त झाले होते. हळूहळू माझी तब्येत चांगली सुधारू लागली होती. मी आरशात पाहिले होते. माझी छाती चांगलीच उभार धरू लागली होती. मलाच मी आरशात पाहून खूप लाजले. मी तरुण होते. फक्त 27 वर्ष माझं वय होतं. आता मला देखील एखाद्या जोडीदाराची इच्छा होऊ लागली. एवढं मोठं आयुष्य एकट्याने कसं घालवायचं? कुठे समाजात गेलं तर लोक चर्चा करायची की एवढी तरुण असून देखील तिला कोणी नवरा कसा काय नाही. तेव्हा एखाद्याने असं विचारलं तर मला उत्तर देखील देता येत नव्हतं. म्हणून मी लग्नासाठी नाव नोंदणी केली.
काही दिवसांनी मला एक फोन आला. कोणीतरी इंजिनियर मुलगा मला बघण्यासाठी घरी येणार होता. त्या दिवशी मी लवकरच उठले. मोत्याची आवराआवर केली. त्याला छान खाऊ दिला. मग मोत्या उड्या मारत बंगल्याच्या बाहेर खेळायला गेला. राजेश आणि त्याची बहीण यांनी सकाळीच बंगल्याची चांगली सफाई करून जेवणाच्या तयारीला लागले होते. मग मी आंघोळीला गेले. मी आंघोळ करण्यासाठी जेव्हा माझे संपूर्ण कपडे काढले होते तेव्हा मला बाथरूमच्या दरवाजाबाहेर कोणी असल्यासारखं वाटलं. मी घाबरले आणि खाली टॉवेल गुंडाळला आणि बाथरूममधलाच एक टी शर्ट घातलं. पण ते टी शर्ट माझ्या छातीला पुरत नव्हतं. पण कसंबसं मी दाटीवाटीने घातलं आणि दरवाजा उघडून पाहिला तेव्हा बाहेर तर मोत्या होता आणि दरवाजाच्या खालून मला तो पाहत होता. मग मी सुटकेचा श्वास सोडला. मला वाटलं कोणी माणूस आहे की काय. घरात तर राजेश आणि त्याची बहीण व गेटवरचा चौकीदार आहे. मी मनाला शांत केले आणि परत आंघोळीसाठी गेले. सर्व काही ठीक झालं. मी छान सजून नटून त्या दिवशी हॉलमध्ये येऊन थांबले. काही वेळातच पाहुणे घरी आले. मी दार उघडले. सर्व पाहुणे घरात येऊन बसले. मला पाहणारा मुलगा सुद्धा आला होता. खरंच तो मुलगा खूप सुंदर आणि देखणा होता. मला तर एकाच नजरेत आवडला. त्या दिवशी रामू काका घरी आले होते. मीच त्यांना बोलावून घेतलं, कारण घरात कोणी मोठा माणूस नव्हता. रामू काकाला देखील माझा सुखाचा संसार बघायची खूप इच्छा होती. मी बोलावल्यामुळे ते खूप आनंदी होते. त्या मुलाने देखील मला पसंती दिली. घरातील नोकरांनी देखील चांगले जेवण बनवले होते. सर्व पाहुणे खुश झाले. मी बनवलेली खीर त्यांना मी स्वतः माझ्या हाताने वाढून दिली. खीर खाऊन तर माझी होणारी सासू माझ्यावर खूपच खुश झाली. यानंतर मी थोडं मेकअप करण्यासाठी रूममध्ये गेले. तेवढ्यात मला रामू काकांचा आवाज आला. ते म्हणाले, पोरी लवकर ये, पाहुण्यांना तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. मग मी लवकरच आटोपून हॉलमध्ये आले. तेव्हा अचानक मला चक्कर आली आणि मी खाली जोरात पायऱ्यावरून पडले. त्यानंतर मला काही समजलं नाही. काही वेळाने मी डोळे उघडून पाहिले तेव्हा माझ्याजवळ डॉक्टर उभा होते. बहुतेक मी पडल्यामुळे कोणीतरी डॉक्टरांना बोलावून घेतले असेल. माझी नजर माझ्या होणाऱ्या सासूकडे गेली तेव्हा मला तिचा चेहरा रागीट दिसत होता आणि ती दोन्ही हाताने बोटे मोडत होती. जो मुलगा मला पाहायला आला होता तो केव्हाच निघून गेला होता. माझी होणारी सासू म्हणत होती की आम्हाला फसवायला निघाली, जाळ झाला मेलीचा. मला तर काहीच कळत नव्हतं. खूपच रागाने मला पाहण्यासाठी आलेले सर्वजण निघून गेले. मी उठून बसले. मी रामू काकाला विचारले, काका पाहुणे कशामुळे रागवले आहेत? तेव्हा रामू काका काहीच म्हणाले नाहीत. त्यांनी तर मान खाली घातली. मी राजेशकडे पाहिले आणि त्याच्या बहिणीकडे देखील, पण त्यांनी देखील आपापल्या माना खाली घातल्या. मग डॉक्टर मला म्हणाले की सुलेखाताई, तुम्ही 3 महिन्याच्या प्रेग्नेंट आहात.
डॉक्टरांच्या तोंडातून असं ऐकून तर मला खूप मोठा हादरा बसला. नवरा नसताना मी कशी काय प्रेग्नेंट होऊ शकते? माझं तर कुणाबरोबरच काही रिलेशन नाही. मी आत्तापर्यंत खूप पवित्र आहे, तरी देखील मी प्रेग्नेंट कसे काय राहिले? माझं तर डोकं गरगरू लागलं. हळूहळू रामू काका आणि डॉक्टर निघून गेले. मला तर काहीच कळत नव्हतं. आता मी काय करू? सर्व लोक मला काय म्हणतील? नेमकं माझ्या पोटातलं हे बाळ कोणाचं? हे कोणी विचारलं तर काय उत्तर देऊ? आता मला याचं खूप टेन्शन आलं होतं. तेवढ्यात मोती माझ्याजवळ आला आणि मला चाटू लागला. मी मोतीला घट्ट पकडले आणि मोठमोठ्याने रडू लागले. माझं तर आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. माझ्या नशिबात बहुतेक सुख नव्हतं. काही ना काही सारखं घडत चाललं होतं. मी जेव्हा कधी सकाळी दुकानाकडे जायचे तेव्हा मला मनातच भीती वाटायची की ही गोष्ट कोणाला समजली तर सर्व लोक मला हसतील, माझा चोहीकडे अपमान होईल. म्हणून मी खाली मान घालूनच दुकानाकडे जायचे. घरी आल्यानंतर मला जेवण देखील जात नव्हतं. रात्री कसेबसे काहीतरी खाऊन मी मोतीला जवळ घेऊन झोपायचे. रात्री झोपताना मला तीच गोष्ट आठवायची. एवढा चांगला मुलगा मला पाहायला आला होता आणि माझ्याबरोबर हे असे कसे काय घडले हेच मला समजत नव्हतं. बाळ खाली करण्याचा देखील माझ्या मनात विचार येऊ लागला. माझ्याबरोबर असं कोणी केलं असावं हेच माझ्या ध्यानात येत नव्हतं. पण मी कधीच वाईट वागले नव्हते. मी नवरा केल्यापासून पवित्र होते. पण तरी देखील असं कसं काय होऊ शकतं? दररोज रात्री मी खूपच दुःखात झोपायचे. एके दिवशी मला मध्यरात्री जाग आली तेव्हा मी एक विचित्र दृश्य पाहिले. मोत्या माझ्या मागच्या बाजूने दोन पाय टाकून काहीतरी करत होता. जेव्हा मी डोळे चोळून नीट पाहिलं तेव्हा मोत्या तर माझ्याबरोबर खूपच घाणेरडे वागण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या त्या भागातून काहीतरी लांबलचक निघाले होते. ते पाहून तर मला उलटीच झाली. मी मोत्याला बाजूला ढकलले तरी पण मोत्या माझ्याजवळ येऊन जिभेने मला चाटत होता. मी याआधी मोत्याची ही अवस्था कधीच पाहिली नव्हती. मग मी मोत्याला दोन चापटी मारल्या आणि तो ओरडत बाहेर गेला. अचानक माझ्या मनात एक वेगळाच विचार आला. तो विचार आल्याबरोबर माझ्या डोक्यावर तर आभाळच कोसळले होते. माझ्या मनात विचार आला की मोत्या आता मोठा झालेला होता. आंघोळ करताना देखील मला पाहत होता. मी त्याला जवळ घेऊन झोपत होते. त्यानेच तर झोपेत माझ्याबरोबर काही केलं नसेल ना? हा विचार मनात येताच माझी चिंता डबल वाढली होती. आता माझ्याबरोबर काय होणार याची मला खूप भीती वाटली. मी तर खूप चिंतेत पडले. मी वेळोवेळी माझ्या पोटावरून हात फिरवू लागले. मला वाटत होतं की बाळाऐवजी कुत्र्याचे पिल्लू झालं तर लोक मला किती नाव ठेवतील. आता मला मोत्याचा खूप राग आला. मी सकाळी उठताच मोत्याला जाड दंडुक्याने चांगलेच बदाबद मारले. मोत्या खूप ओरडत होता. तेवढ्यात राजेश आणि त्याची बहीण तिथे आली. चौकीदारही आला आणि म्हणाला की मॅडम, तुम्ही या मुक्या जीवाला का मारत आहात?
मी आता त्यांना काय सांगू? मी त्यांच्यावर खूप रागवले आणि म्हणाले की मी कुणालाही मारू, तुम्हाला काय करायचं आहे? मी असं बोलताच चौकीदार खाली मान घालून गेटवर उभा राहिला. राजेश आणि त्याची बहीण देखील काहीच बोलली नाही. ते माझे नोकर होते म्हणून गप्प बसले. तेवढ्यात मोत्या तिथून पळून बाहेर गेला. मोत्याची पाठ चांगलीच सुजली होती. मला मोत्याला मारायचे खूप वाईट वाटलं, पण मला राग आला होता. मोत्याची मला आता चीड येऊ लागली होती. दररोज काही ना काही शंका माझ्या मनात येऊ लागल्या. असाच महिना दीड महिना निघून गेला. पाचवा महिना जवळ आला होता. माझं पोट दिसू लागलं होतं. मी मारत होते म्हणून मोत्या आता अधूनमधून घरात यायचा, पण तरीही मी त्याला चांगला चोप द्यायचे. मी बाळ खाली करण्यासाठी विचार केला होता, पण हा मोत्याचा खेळ खंडोबा पाहून मला डॉक्टरांकडे जाण्याची लाज वाटली. नाहीतर मी केव्हाच बाळ खाली केलं असतं. आता मी या कुत्र्याच्या पिलाला जन्म देऊन सोडून देणार होते. मला लवकर मोकळं व्हायचं होतं. तशात मोत्या मला जास्तच त्रास देऊ लागला होता. तो अचानक यायचा आणि माझ्या पोटाला चाटत बसायचा. मी त्याला घरातून हाकलावून लावत होते. वेगवेगळ्या वस्तूंनी मारत होते. तो सुजायचा, पण तरी देखील माझ्याजवळ येऊन मला चाटण्याचा प्रयत्न करायचा. मोत्याच्या डोळ्यात खूप पाणी यायचे. त्याचे डोळे पाहून मला सुद्धा दुःख व्हायचे, पण मी तरी काय करू? मोत्यामुळेच माझ्यावर ही वेळ आली होती. आता मी घराच्या बाहेर जाणे सोडून दिले होते. मी राजेशला दुकानावर पाठवत होते आणि त्याच्या बहिणीला घरातील काम सांगत होते. राजेश आणि त्याची बहीण वैशाली हेच आता माझे सोबती होते. राजेश खूप इमानदारीने काम करायचा. राजेश माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होता. त्याच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे मी त्याला कित्येक वेळेस पगार वाढवला होता. दररोज रात्री लक्षपूर्वक राजेश मला गरम दूध प्यायला द्यायचा. तो माझी खूप काळजी घ्यायचा. माझी ही अवस्था असून देखील त्याने माझी कधी घृणा केली नाही. एके दिवशी तो मला औषध देण्यासाठी रूममध्ये आला होता. मी त्याचा हात पकडला आणि म्हणाले की, राजेश, तू माझी खूप काळजी करतोस. त्यावर तो म्हणाला, नाही मालकीनबाई, तुमची सेवा करणे हेच माझे कर्तव्य आहे. असेच हळूहळू एक एक दिवस निघून जात होते. आठवड्यातून एक दिवस आमचं दुकान बंद असायचं. एके दिवशी अचानकच दुपारच्या वेळी मोत्या धावतच बंगल्यात शिरला. मी मोठी काठी घेऊन त्याला मारण्याचा प्रयत्न करू लागले. काठी त्याच्या शेपटीवर लागली. तो खूप मोठ्याने ओरडू लागला, पण तरी देखील तो आतमध्ये आला आणि राजेशच्या रूमच्या दिशेने गेला. अचानक मोत्याने राजेशवर हल्ला केला. तो राजेशला चावू लागला. राजेश देखील ओरडू लागला, मोत्याला मारू लागला, पण तरी देखील मोत्या काय त्याला सोडत नव्हता. मी देखील मोत्याला खूप काठीने मारले. मोत्याचा मागचा पाय लंगडा झाला.
तरी देखील मोत्या राजेशला सोडत नव्हता. राजेशच्या खिशातून काहीतरी पडले. मी जेव्हा पाहिले तेव्हा तो एक मोबाईल होता आणि मोबाईलमध्ये चक्क मी स्वतःला पाहिलं. मोबाईलच्या व्हिडिओमध्ये मी होते. मग मी मोबाईल उचलून पाहिला तेव्हा माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मोबाईलमध्ये मी संपूर्ण निर्वस्त्र होते. माझ्या अंगावर एक इंच देखील कसलंच कापड नव्हते. माझं अगडबंब पाहून मी पाणी पाणी झाले. मी स्वतःला उघडी पाहत होते. त्यानंतर मला असे काही दिसले की मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. माझ्याप्रमाणेच माझ्यासारख्या अवस्थेत राजेश होता आणि तो माझ्याबरोबर रात्री नवरा बायको जे काही करतात ते करत होता. इकडे मोत्याने राजेशला घट्ट तोंडाने पकडलेला होता. राजेश ओरडत होता. मी खूपच रागात राजेश जवळ जाऊन त्याला 10-12 कानाखाली दिल्या. तेव्हा मोत्यानेही त्याला सोडून दिले. राजेश माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागला आणि म्हणाला, मालकीनबाई, तुम्ही मला का मारतात? तेव्हा मी राजेशला तो मोबाईलमधील व्हिडिओ दाखवला. राजेश शर्मेने खाली मान घालून उभा राहिला. तो घामाघूम झाला होता. त्याच्या पायाला मोत्या खूप चावला होता, म्हणून त्याला चालता देखील येत नव्हते. तेवढ्यात मोत्या धाडकुनी जमिनीवर पडला. मग मी लवकरच जनावरांच्या डॉक्टरला फोन केला आणि डॉक्टरांना बोलावून घेतले. मोत्या बेशुद्ध झाला होता. बहुतेक सर्वांचा मार खाऊन त्याचा एक पाय लंगडा झाला होता. खूप दिवसापासून मोत्याला चांगला आहार देखील भेटला नव्हता असं डॉक्टर म्हणत होते. आता मला सर्व काही समजले. म्हणजे हे जे माझ्याबरोबर झाले ते मोत्याने नव्हे तर या राजेशने केले होते. राजेशचं बाळ माझ्या पोटात होतं हे मला माहीत झालं होतं. मला मोत्या हेच सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण मला त्याची भाषा समजली नाही. मी काहीतरी वेगळं समजले. मला एवढी देखील अक्कल नव्हती की मोत्या एक जनावर आहे. तो माझ्याबरोबर असं कसं करेल? माझ्यासाठी जीव की प्राण देणाऱ्या मोत्यावरच मी शंका घेतली होती. आता तर मलाच माझी लाज वाटत होती. त्या राजेशपेक्षा देखील मी खालच्या स्तराला गेले होते असं मला वाटत होतं. राजेशने तरी माझं तारुण्य पाहून माझ्याबरोबर असे केले, पण मी काय केले? मी तर एका मुक्या जनावरावर शंका धरली. माझी चूक मला चांगली समजली होती. थोड्या वेळाने मोत्याने डोळे उघडले. मी धावतच मोत्याकडे गेले आणि त्याला घट्ट मिठी मारली. मोत्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तो शेपूट हलवत होता. मोत्याने वेगळाच आवाज काढला. बहुतेक तो रडत होता. मोत्या तर मला त्याच्या आईसारखं समजत होता. मोत्याला घट्ट धरून मी खूप रडले. माझ्या आयुष्यात देखील मला एवढा कधी पश्चाताप झाला नव्हता. बरं झालं माझ्या सोन्यासारख्या मोत्याला काही झालं नाही. डॉक्टर म्हणाले होते की महिनाभरात त्याचा पाय देखील नीट होईल. मग मी ताडकने उठले आणि थेट राजेशच्या रूमकडे गेले. दिवसभर राजेश रूमच्या बाहेर आला नव्हता. तेवढ्यात राजेशची बहीण वैशाली देखील तिथे आली आणि म्हणाली की मालकीनबाई, राजेशने खूप मोठी चूक केली आहे. तुम्ही त्याला पोलिसाच्या ताब्यात द्या.
मग मी राजेशला म्हणाले की राजेश, तू माझ्याबरोबर असं का केलंस? मग राजेश दबक्या आवाजात म्हणाला, मी तुम्हाला दुधामध्ये बेशुद्धीचे औषध टाकून तुमच्याबरोबर रात्रभर हे केलं आणि मला बघण्यासाठी रात्रभर या खेळाचा व्हिडिओ काढून घेतला आठवण म्हणून. मालकीनबाई, मी तुमच्यावर खूप प्रेम करत होतो आणि करत आहे, पण मी तुम्हाला याबद्दल काहीच बोलू शकलो नाही. तुम्हाला आपलंसं करून घ्यायच्या नादात माझ्याकडून ही चूक घडली. मला माहीत होतं की तुम्ही दुसऱ्या कोणाबरोबर लग्न कराल, म्हणून मी तुमच्याबरोबर असं केलं. तुम्हाला बाळ जरी राहिलं नसतं तरी मी हा मोबाईलमधील व्हिडिओ प्रदर्शित केला असता. सुलेखा मॅडम, मला तुम्ही खूप आवडता. तुम्ही मला जी शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे. तेवढ्यात रामू काका आले होते. त्यांनी देखील राजेशला खूप मारले. तो गपचीप मार खात होता. शेवटी मलाच त्याची दया आली. मी रामू काकाचा हात पकडला आणि त्यांच्या हातातून दंडके खाली फेकून दिले आणि राजेशला म्हणाले की प्रेम करतोस ना माझ्यावर, मग करशील का माझ्याबरोबर लग्न? त्यानंतर माझ्याच नोकराबरोबर म्हणजेच राजेशबरोबर माझे धूमधडाक्यात लग्न झाले. माझा संसार खूप सुखाचा झाला. काही महिन्यातच मला एक छान मुलगा झाला होता. पण माझा हा संसार बघण्यासाठी माझा मोत्या जिवंत राहिला नव्हता. बहुतेक माझ्या मनातलं मोत्याला समजलं असावं, म्हणूनच मोत्या जीवाला खाऊनच मेला असेल असं मला नेहमी वाटत होतं. मला मोत्याची आठवण आली की खूप रडू येतं. मी मोत्याला कधीच विसरू शकत नाही. माझ्या चुकीमुळे त्या निष्पाप मोत्याचा जीव गेला होता. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जीवनात संकटाला सामोरे जायला शिकलं पाहिजे. आपलं कोण हे ओळखता आलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला ऐकायला पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.